शालेय शिक्षण मंत्री पुरस्कृत युवासेना सावंतवाडी यांच्या माध्यमातून तब्बल एक लाख एकवीस हजारांची दहीहंडी बांधली होती. अमेय तेंडुलकर मित्रमंडळानं भर पावसात थर लावत ही दहीहंडी फोडत लाखांचं बक्षीस पटकावलं.
D D D D D J Sunil Sunil Sunil.
शालेय शिक्षण मंत्री पुरस्कृत युवासेना सावंतवाडी यांच्या माध्यमातून तब्बल एक लाख एकवीस हजारांची दहीहंडी बांधली होती. अमेय तेंडुलकर मित्रमंडळानं भर पावसात थर लावत ही दहीहंडी फोडत लाखोंचं बक्षीस पटकावलं.
एक दो तीन चार, पाँच दादा के चले होशियार. शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर. गोकुल की गलियों की ओर चला निकला माखन चोर नंद किशोर. शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.